आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. जनतेच्या मनात राज्य करणाऱ्या शिवछत्रपतींची जयंती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पिंपळगाव येथे बसवंत येथील निफाड फाटा या ठिकाणी बसवंत प्रतिष्ठानतर्फे भव्य शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, आमदार दिलीपराव बनकर, प्रतिजेजुरीचे योगेश महाराज गवारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं यावेळी पिंपळगाव परिसरातील ज्या 4 ते 5 विद्यार्थ्यांनी पोलीस भरती आणि MPSCमध्ये यश संपादन केलं, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ देखील पार पडला. यानंतर शिवछत्रपतींची महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर रुचा हॉटेल या ठिकाणाहून बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी बसवंत प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पिंपळगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रारंभ डफावर पदण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, हा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गातो शिवप्रभूचे गुणगान. हा जी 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 जी. नमन माझे नामनंदाला, साधू संतांच्या गुरु चरणाला, बुद्धी द्यावी तुम्ही तवनाला. हो जी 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 जी. त्यानंतर शिवभक्तांचे जे आराध्य दैवत आहे, स्वराज्याचे पहिले छत्रपती छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, अर्थात छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा जय जयकार करूयात. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती आस्थान सावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित सहस्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधि योगराज श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.